हाय फ्रेंड, माझी मम्मी आता कपडे शिवायला लागली. कपडे शिवू नको म्हणलं तरी ऐकत नाही, तरी तसंच शिवती.
मग आता कपडे शिवावे लागतात बाळा, खायला प्यायला कोण आणून देणार सांग बरं? आ कपडे शिवले तर पैसे येत्याच, तुझी शाळेची फी भरावी लागते. आज कशामुळे राहिली तू घरी?
आज दिंडी बोर राहिले घरी.
दिंडीमुळे राहिली?
हा.
अगं पण नाही, सकाळी लवकर होती आज शाळा, 8:30 वाजता आहे ना?
हा. कटिंग ब्लॉक करते माझी मम्मी.
कटिंग करायला लागली आता.
लय मोठा कटिंग झालाय का ती?
लय मोठा झालाय कुठं?
हा. तू तिथं.
हा झालाय झालाय, बरोबर आहे. नीट पकड मोबाईल.
हॅलो फ्रेंड, माझी मम्मी आज कपडे शिवायला लागली. कसे आहात?
झोप लागली काय की पिवडे तुला? जांभळ्या द्यायला लागली. Hi friend, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण?
जेवला का नाही? आंघोळ केली का नाही? पाणी पिलं का नाही?
हो, जेवला का नाही विचारते, काय विचारते. बघ किती सुंदर साडी आहे, ह्याची साडी बनवायची मला. मस्त आहे ह्याची साडी, ही साडी.
हे बघा, मम्मी आता परत पास करते.
हा. तुम्हाला एक साडी दाखवते मी, काल दाखवलेली.
दाखवा.
तुटली वाटतं रे. बघा ही साडी लई छान आहे.
हे बघा,
पिवळूला पण होती आमच्या, लाल कलर, लाल कलरची होती, कलर वेगळा होता फक्त.
असली साडी होती पण ही असली निऱ्या निऱ्या होत्या.
हा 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 हा, निर्धर निर्धर. आता ही सिंगल कास्टा, आता डबल कास्ट शिवल्यावर साडीच पुरत नाही.
पण ती माझ्या मम्मीनं असं कापून टाकलंच.
ही काय शाही मस्तानी साडी शिवली आता मी.
हे बघा,
हा, माणसाला किती जरी पैसे कमी घेतले ना तरी पैसे त्यातूनही कमी करतेत. पैसेच देऊ वाटत नाहीत गिरायकाला. काय होतंय काय माहिती.
हीच रात्रीच्याला दाखवलेली मम्मीनं.
मेहनतीचे पैसे मागतोय आपण तरी पण देऊ वाटत नाही, त्यातूनही कमी करायला बघते. असलं पंचायत आहे किती. म्हणजे आपण बाबा आता शिवायचं कपडे शिवायचं नाही तरी पण मी शिवते बाबा, द्यायला पाहिजे हिचे पैसे, असं एखाद्या माणसाला वाटतच नाही, त्यातलंही कमी करायला बघते. असलं आहे बाबा. अशा अवघड अशा अवस्थेत कपडे शिवते हिनं, द्यायला पाहिजे ना आपण पैसे, असं कधीच नाही वाटत माणसाला. उशिराने आणतात ते आणतात पैसे, त्यातूनही म्हणतात करा की कमी पैसे, म्हणतात 50-100 रुपये सहजच म्हणतात. असं काय कपडे शिवावं सांगा.
छान आली साडी ही. आता ह्याला मी हाताने हातशिलाई करणार. ती साडी लय जाड आहे, ती साडी मला लय त्रास करणार आहे. ही साडी एवढी जाड नाही, त्याच्यामुळं पटपट आज सकाळी शिवली साडी. मोठी आहे साडी ही. किती वर्षाची मुलगी काय की पाचवी सहावी पाचवीला आहे काय की बहुतेक पाचवीच्या मुलीची साडी असेल ही मेहंदी कलरची. कलर कॉम्बिनेशन छान आहे ह्या साडीचं.
हे बघा, ही रात्रीच्याला दाखवलेले,
हा हा आता मला लय कटाळा आलाय. कटाळा म्हणजे कटाळा नाही आला, शिवायला आवडतं.
पण ना थोडस आवडत नाहीये.
नाही तसं नाही, पण शिवायची माझी ना शरीरच साथ देत नाही मला कपडे शिवायला, मनस्थितीच नाही. तरी पण मला ही कंप्लीट करून द्यावं लागते, कारण शाळेच्या लेकरांच्या असतात ना साड्या ऑर्डर कंप्लीट नाही तर त्यांना दुसरी साडी नसते, मग कंप्लीट करून द्यावं लागते. आपल्या महिलांच्या कशा ब्लाऊज दुसरा असतोच, बाय चान्स तो ब्लाऊज घालू शकते. साड्या म्हणलं की मुलींना कसं लेकरांना साड्या नाहीत घालायला.
शिवल्याला दाखव,
कट केलेलं आहे शिवलेला आता दाखवले की
अजून शिवल्याला दाखव. शिवल्याला म्हणजे चांगलं दिसतंय.
काय चांगलं दिसतंय. होय, तरी बोलत नाही, बोलू लागत नाही, काय नाही व्हिडिओ मध्ये.
तू म्हणती गब्बस गब्बस,
बरं बोल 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 की काय काय बोलू वाटत.
तू बोला दे.
बोलली की आता साडीची विषय माहिती सांगितली.
तर हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? जेवलाव का तुम्ही? पाणी पिलं का? आंघोळ केली का? आता माझी मम्मी कपडे शिवायला लागली. हे बघा,
हाय फ्रेंड, कपडे शिवायला लागले, मोबाईल जरा येत नाही. हा हा
हे बघा,
हा कपडे शिवायला लागले. हो.
तर मी असं
हम्म
आता हे बघा,
हम्म हा हे बघा.
ही साडी बघा नवीन किती आहे.
हा हा नवीन हाय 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 साडी. एवढा एवढा मोबाईल हलवल्यावर कोण बघणार आहे पिव? लय मोबाईल हलवते दोन हाताने धर असं. हा
आणि माझी मम्मी आता कपडे शिवत होती, पण आता मी आमच्या दोघीचा व्हिडिओ काढायला लागले आता मी.
हम्म
तर कसे आहात तुम्ही?
चांगली ती, त्यांना काय नाही झालं. कसे हात कसे हात सारखं विचारते एकच शब्द. हा
जेवलाव का? आ
जेवले ती सकाळीच.
रात्री पण जेवत असता हो तुम्ही?
रात्री पण जेवतेत की, तू पण जेवते.
दिसता हो तुम्ही जेवलेले.
हा, दिसतेत काय ते?
नवीन आणता बाहेरचे खायला.
होय. हा बाई.
मला माहिती.
होय.
तुम्ही इडली सांबार आणता, मला पण काय वाटती इडली सांबार. हे बघा, पाऊस आला बघा.
पटापटा बोलायचं तू वर.
झिम झिम पाऊस आले, पैसा देतो एरे पावसा आशी तू. एरे एरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला मोठा, पावसाला मोठा. हे बघा, पाऊस पाऊस कसं टिपकतोय. हा काही भाजीपाला आणलाय.
तुमच्याकडे आहे का म्हणा?
तुमच्याकडे आहे का पाऊस?
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फ्रेंड, हे बघा, पाऊस आलाय आज. आज दिंडी दिली आणि त्यांच्या त्यांच्या घरी दिंडी आली म्हणून त्यांच्या गाडीत दिली ती टेम्पो मध्ये. आणि सगळं कोणीतरी असं लाड केलाय दिंडी.
अगं नीट धर की तोंडासमोर तरी मोबाईल तुझ्या.
हॅलो फ्रेंड, आणि हे बघा, आमची गाडी तर सगळे भिजली. हे बघा.
तिथं जावं लागतं दाखवायला.
इथं असं बस का?
हा, गाडीकडे जावं लागतं. काय काय दाखवायचं त्याच्याकडे जावं लागतं जवळ, मग दाखवावं लागतं. लांब नसतं जमत.
हॅलो फ्रेंड, हे बघा, पडली असते आता.
आणि इकडे मोबाईल कुणीकडे वाकडं तिकडे काढायला लागली. तसं नसतं, लांब न धरावं लागतं, मग चांगलं दिसतंय. दे. कुणीकडे फिरवते मोबाईल.